हो रे हा इदो भर अरे मूर्ती कुठायलो जायचं जो तू देखलं ना हं आय आय रे सारा जीव पुरुष मूर्ती दिसती आई तरी महिला मूर्ती ए किती सुंदर दिस आय आय नका फोटो को अनिल देम का का फोटो हं आई का मूर्खनी तम का उजे उजे सुंदर दिसता हं मोर जाय रोवने दिसला की शेख जायो

Corri, castia! non castia, ma Per la guma! L'ubbio è l'ubbio, e guma! Quella hey, hey. guma! Hey, hey. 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 Hey.